नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. बघूयात कांद्याचे मार्केटचे बाजारभाव. राज्यामध्ये कांद्याचे बाजारभाव सध्या काय आहे? पुणे पिंपरीमध्ये सात क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त सुद्धा बाराशे रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव पुणे पिंपरीमध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर या या ठिकाणी सात क्विंटलची आवक पुणे पिंपरीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये ज्या या ठिकाणी बाजारभाव नक्कीच वाढले पाहिजे. नागपूरमध्ये एक हजार क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी बघितलं तर सरासरी तेराशे रुपये, कमीत कमी एक हजार रुपये तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये मार्केट नागपूरमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर एक हजार क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर कमीत कमी नऊशे रुपये, सरासरी बाराशे रुपये तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी आठशे ते हजार रुपये तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये मार्केट छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर ज्या बाजारभावात वाढवणे गरजेचे आहे. बाजारभाव कमीत कमी दोन हजार, तीन हजार, चार हजारपर्यंत प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी बाजारभाव या ठिकाणी वाढलेच पाहिजे. बाजारभाव सुधारणा झालीच पाहिजे.